अन्नपूर्णा राईस मिल हातोडी परिसरात ट्रक व बसची आमने सामने धडक. राज्य परिवहन महामंडळ डिपो रामटेकची बस क्रमांक एम एच चाळीस वाय त्रेपन्न एकोणनव्वद ही नेहमीप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांना आणण्याकरिता दुधाळा, निमखेडा, हातोडी मार्गे काचूर वाही ला जात असताना दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी अन्नपूर्णा राईस मिल हातोडी परिसरातील टर्निंग पॉइंटवर समोरून लापरवाहीने चालवण्यात येत असलेला ट्रक क्रमांक एम एच चाळीस डी अडुसष्ट तेवीस ने बसला जोरदार धडक दिली. प्राप्त माहितीनुसार ट्रकमध्ये सिमेंट लादलेले होते. धडक इतकी जोरदार होती की ट्रकच्या धडकेने बस पाच ते सहा फूट मागे सरकत गेली. सकाळचा वेळ असल्यामुळे विद्यार्थ्यांना आणण्याकरिता बस जात होती. जर विद्यार्थी बसून बस परत येत असताना हा अपघात झाला असता तर चित्र वेगळेच असते. सुदैवाने बसचा चालक व वाहक बसमध्ये असल्याने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. रामटेक पोलिसांनी अपघाताची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी गाठून पंचनामा केला. पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहेत. CT India News साठी तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.